भविष्याच्या अनिश्चिततेची, नशिबाच्या पलटण्याची, एका जवळच्या व्यक्तीच्या विश्वासघाताची किंवा आपली सगळी संपत्ती, प्रतिष्ठा, जवळची लोक एका क्षणात आपल्यापासून दूर जातील या गोष्टीची आणि यासारख्या असंख्य लहान मोठ्या गोष्टींची भीती आपल्या सर्वांनाच कधी ना कधी वाटलेली आहे आणि वाटत असते. ही भीती कधी इच्छेमुळे स्वतः निर्माण केलेली असते, तर कधी कधी इतर शक्तिशाली लोक त्यांच्या शक्तीच्या वापराने किंवा मूर्ख लोक त्यांच्या मूर्खपणामुळे आपलं वाईट करतील या गोष्टीची असते. कधी कधी ही भीती अस्तित्वात बदलते आणि जे नको व्हायला हवं होतं त्या गोष्टी घडतात. मग स्वतःच स्वतःवरच विश्वास उडून जातो, सगळं काही निराशजनक वाटायला लागतं. मग आयुष्याचा अर्थ तरी काय? कोणतीच गोष्ट मनासारखी का घडत नाहीये? माझा जॉब आणि पैसा आणि सगळं गेलं, आता माझं काही फ्युचर आहे का? अशी प्रश्न आपल्याला सतावत असतात. अशा हालाखीच्या परिस्थितीतून जिथे आपल्याला कोणताच मार्ग दिसत नाही, कसं बाहेर पडायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुमच्या मनात जी कोणती वाईट गोष्ट घडण्याविषयीची भीती असेल ती निघून जाईल आणि जर एखादी वाईट गोष्ट घडली तर त्याचे जे परिणाम तुमच्या समोर येणार असतील त्यांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही सक्षम व्हाल. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि स्टोईक विचारमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. एखाद्या मिलेनियरने हजारो कोटी रुपये शेअर मार्केटमध्ये गमावले अशी न्यूज कुठेतरी आली किंवा एखाद्याकडून त्याच्या फ्लॅटचं लोन फेडणं आता कठीण वाटायला लागतं. इथे या सगळ्या लोकांना एक प्रश्न पडतो की माझा सगळा पैसा जाऊन मी जर रस्त्यावर आलो तर माझं कसं होईल? माझ्याकडे खायला पैसेच नसतील तर काय होईल? अशा अत्यंत निगेटिव्ह विचारांनी आपलं डोकं अगदी चक्रावून जातं. यात जितका मोठा श्रीमंत बेजार होतो तितकंच त्याचं दुःख मोठं होतं. वॉश गाडीतून फिरलेला, चांगल्या सोसायटीमध्ये राहिलेला व्यक्ती आज रस्त्यावर येणे आणि चाळीत किंवा झोपडपट्टीत जाऊन राहणे म्हणजे एक मानसिक अणुबॉम्ब फुटून पूर्ण विश्व उद्ध्वस्त होण्या इतकं दुःख या व्यक्तीच्या मनात निर्माण होतं. असं जर आपल्यासोबत झालं आणि आपण जर रस्त्यावर आलो तर आपण खायचं तरी काय, हा प्रश्न मनात निर्माण होतो. सेनेका नेहमी आपल्याला आठवण करून देतात की देवाने आपल्याला खूप कमी गरजा नेमून दिलेल्या आहेत, त्या म्हणजे अन्न, वस्त्र आणि निवारा. त्यापेक्षा जे काही आगाऊचं आहे ते आपल्या गरजेचं नाही. जेव्हा आपल्याला अशा दयनीय अवस्थेत आल्यावर आपलं काय होईल अशी भीती वाटते तेव्हा आपण कधीच विचार करत नाही की या देशातली किंवा या जगातली कोट्यावधी लोक जी याच अवस्थेत जगतायत ती कशी जगत असतील बरं. आजचं तर सोडाच, पण जुन्या काळात जी गुलाम लोक असायची ती मालकाच्या जुलुमाला कंटाळून जेव्हा ती पळून जायची तेव्हा ती लोक बाहेर पडल्यावर त्यांच्या जेवणाची व्यवस्था ती कसं करत असतील. तो काळ तर वेगळा होता, पण आजच्या काळात तर अन्न फुकट मिळतं.
राहायला कुठेही जागा मिळून जाईल. मग भीती कशाची? जंगलातले प्राणी जे बुद्धिहीन आहेत ते सुद्धा त्यांच्या जेवणाची व्यवस्था करू शकतात, तर आपणही करूच शकतो ना. आपण जेव्हा कधी या भीतीत असू तेव्हा आपल्याला आधी स्वतःचं अस्तित्व ओळखता आलं पाहिजे. आपण जे जीवन जगतोय त्याचा अर्थ तरी काय? आपण हा देह नाही आहोत. या देहात जी विचारशक्ती आहे तेच म्हणजे आपलं खरं अस्तित्व असतं. आणि ही संपत्ती, पैसा, अन्न ह्या गोष्टी फक्त या शरीराच्या बंधनात अडकल्यामुळे त्याचं संगोपन करण्यासाठीच्या वस्तू आहेत. या गोष्टी खऱ्या महत्वाच्या नाही आहेत. एपिक्टेटस म्हणतात की आपण एक मृतदेह आहात. एकदा खाल्लं की उद्या जेवण कधी मिळेल म्हणून आपण रडत बसतो. थोडंसं मिळालं तर जेवशील, नाहीतर उपाशी मरशील, पण आता तरी जेवण झालंय ना, मग रडायचं कशाला? नशीब किंवा ही आजूबाजूची लोक आपली संपत्ती, पैसा हिसकावून नेतील म्हणून आपण चिंतित होतो, तर तसं चिंतित होऊ नका. कारण ज्या गोष्टी आपल्यासाठी खऱ्या महत्वाच्या आहेत त्यांना ते हातही लावू शकत नाहीत. आणि जर असं विचार करू लागला तर तुमच्यावर कोणतंच वाईट नशीब किंवा व्यक्ती किंवा परिस्थिती तिच्या ताकदीचा वापर करू शकणार नाही. आपण जर स्वतःचं पोट, पैसा, चर्मसुख इतक्या पुरतच मर्यादित विचार करू लागलो तर आपण भित्रे व्यक्ती बनू आणि या भौतिक सुखाच्या इच्छेमुळे आपल्यात लालसा निर्माण होईल. मग जो कोणी या विषयात आपली मदत करत असेल त्यांची खोटी स्तुती करत त्यांचे गुलाम बनू लागू. आणि हीच जी लोक आपल्याला मदत करणारी आहेत ह्याच लोकांची सगळ्यात जास्त भीती आपल्याला वाटत असते. पण या गुलामीतून आपल्याला सुटावं लागेल. आपलं खरं अस्तित्व काय ते समजून घ्यावं लागेल. आयुष्य जगण्यासाठी देवावर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. कुणी त्याला देव म्हणा किंवा कोणती शक्ती म्हणा किंवा काहीही म्हणा, पण एक गोष्ट आहे जिने आपल्या या सगळ्या विश्वाची निर्मिती केली आहे आणि आपलं आणि या शक्तीचं एक नातं आहे. या गोष्टीवर आपल्याला विश्वास ठेवायलाच हवा. कित्येक लोक म्हणतात या जगात देवच नाही, इथे किती अत्याचार होतात, मग तुमचा देव कुठे गेला वगैरे वगैरे. या जगात अत्याचार आहेत का? तर हो आहेत. या जगात चांगल्या लोकांवर वाईट परिस्थिती येतात का? त्यांना दुःख यातना भोगाव्या लागतात का? तर हो. पण या गोष्टीमुळे या जगात देव आहे या गोष्टीवर काही एक परिणाम होत नाही. मी एका ठिकाणी वाचलेलं होतं की जर्मनीमधील हिटलरच्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये ज्यूज लोकांवर इतके अन्याय झाले, इतके अत्याचार झाले, तेव्हा देव कुठे होता? त्यावर एका व्यक्तीने असं म्हटलं होतं की देव तिथेच होता, माणसांनी माणुसकीच जपली नाही, त्यामुळे तसे अत्याचार घडले. विक्टर फ्रँकल यांच्या मॅन्स सर्च फॉर मिनिंग या पुस्तकामध्ये ते जेव्हा या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये ठेवण्यात आले होते तेव्हाचे त्यांचे अनुभव सांगतात. तेव्हा ते म्हणतात की एवढ्या अत्याचारात असताना जिथे एका क्षुल्लक चुकीची शिक्षा गोळी घालून ठार मारणे, 12-12 तास कठोर परिश्रम करून थोड्याशा अन्नावर जगणे, अशा परिस्थितीत या लोकांना ठेवण्यात आलेलं असतानाही त्यात काही लोक होती ज्यांनी त्यांचं देवावरचं विश्वास डळमळीत होऊ दिलं नाही. त्यापैकी हीच लोक होती जी इतर कोणी त्रासात असेल तर त्याचं सांत्वन करायला जायची. हीच लोक होती जी स्वतः उपाशी राहून दिवसाच्या शेवटी मिळालेल्या शेवटच्या ब्रेडच्या तुकड्यालाही दुसऱ्या एका भुकेल्याला द्यायची. कोण होती ही लोक? यांच्यावर तर किती अन्याय झालेलं होतं. का जपली यांनी माणुसकी? कारण त्यांचा देवावर विश्वास होता. तो अत्याचार त्यांच्या शरीरावर होत होता, पण त्याचा परिणाम त्यांनी त्यांच्या आतलं जे काही होतं त्यावर होऊ दिला नाही. यातून त्यांना मिळालं तरी काय? आणि ही जी देवावर विश्वास ठेवणारी लोक होती ती यातून वाचून बाहेर निघाली का? तर नाही. त्यापैकी बरीच लोक एवढं पुण्याईचं काम करूनही बाहेर येऊ शकली नाही. मग कुणी विचारेल की याचा फायदा तरी काय झाला? तर ह्यातच उत्तर आहे. जिथे माणूस अन्याय करत होता तिथेच काही लोक त्यांच्यातल्या देवाच्या अंशाला बुजू न देता आपला जन्म ज्या गोष्टीसाठी झाला आहे ते कार्य पार पडत होती. विक्टर फ्रँकल म्हणतात की जेव्हा कधी एखाद्याच्या नशिबी दुःख आणि यातना येतील तेव्हा त्या व्यक्तीला त्याच्या या यातनेला सहन करणे हे त्याच्या आयुष्याचं एकमेव ध्येय मानावं लागेल. त्याला ही वस्तुस्थिती मान्य करावी लागेल की ही जी यातना त्याच्या नशिबी आलेली आहे ती या पूर्ण विश्वात त्याच्यासाठी अद्वितीय आहे. त्याला त्याच्या या यातनेतून कोणीही मुक्त करू शकत नाही किंवा त्याच्या जागी इतर कोणी ती यातना भोगू शकत नाही. त्याची एकमेव संधी ही तो ती यातना कशी सहन करतो यातच असते. एपिक्टेटसचंही एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, जर मला मरायचंच असेल तर मी मरेल, पण त्याआधी आरडाओरडा करणं गरजेचं आहे का? जर मला कारावासही होत असेल तर मला रडायची गरज आहे का? हीच खरी भक्ती आहे आणि हीच खरी spirituality आहे. बाकी सगळं निरर्थक आहे. आपण असे बनू का? हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर हा प्रश्नच एक संकेत आहे की हो, तुम्हीही बनू शकता. आपण कधी Epictetus, Marcus Aurelius, Socrates, Seneca यांसारखे महान व्यक्ती बनणार नाही अशा विचारानं निराश होऊन ते प्रयत्नच करणे सोडायचे नसतात. एक एक पाऊल उचलत आपणही त्या दिशेने वाटचाल सुरू करू शकतो.
एपिक्टेटस म्हणतात की जेव्हा तुम्ही स्वतःकडून तुमच्या आत्म्याची महानता आणि गौरव मिळवू शकता तर इतरांकडून काय मिळवाल? एक जमिनीचा तुकडा, थोडेसे पैसे किंवा सरकारी नोकरी. आणि असं झालं म्हणून तुम्ही जर त्या लोकांना महान समजत असाल तर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या खऱ्या सामर्थ्याचं महत्त्व ओळखलेलं नसेल. एक डरपोक आणि सदा दुःखी राहणारा माणूस एक शव आणि थेंबभर रक्ताशिवाय काहीच नसतो. जर त्याच्यात यापेक्षा जास्त काही असतं तर त्यांनी स्वतःच्या दुःखाचं कारण कधीच इतर कोणी नसतं ही गोष्ट त्याच्या लक्षात आली असती. आपल्या नशिबी जे कोणतं दुःख येत असतं त्यासोबतच आपल्या समोर एक चेहरा किंवा एक कारण येत असतं की माझ्या दुःखामागचं कारण हा व्यक्ती आहे किंवा ही परिस्थिती आहे. कित्येक लोकांचं म्हणणं असतं की मला असं असं करायचं होतं पण माझ्या घरच्यांचाच नकार होता. या प्रकारचे एक्सक्युजेस देत ही लोक इतरांपुढे दुःखाला जस्टिफाय करू लागतात. पण खरंच ही कारण बाह्य असतात का? एखाद्याने त्याच्या आयुष्यात करिअर डिसिजन न घेणं यात त्याच्या घरच्यांचा नकार नाही तर त्याच्याच तर्कबुद्धीचा वापर न करणे हे कारण असतं. एखाद्याने प्रेम प्रकरणात माघार घेणे यात घरच्यांचा नकार नसून त्याच्यातच नसलेलं धाडस हे कारण असतं. हे डिसिजन ज्यांनी घेतले असतील ते सगळेच चुकीचे आहेत का? तर अजिबात नाही. त्यांचं त्यांचं तर्क वेगळं असू शकतं, पण चूक त्या लोकांची होते जी लोक हे डिसिजन्स घेतल्यावर होणाऱ्या परिणामांना सामोरे जात नाहीत. आयुष्यात परिस्थिती काहीही असो, तिला ताठ मानेने सामोरे जाऊन भूतकाळातील चुकांना लक्षात घेऊन निदान वर्तमानात तरी कसे वागायचे हे निर्णय घेणे खूप महत्वाचे आहे. वर्तमान हा एकच काळ आपल्या हातात असतो. सगळेच चुका करतात, पण एक सुज्ञ व्यक्ती त्याच्या चुका सुधारतो आणि तो त्या चुका परत करत नाही. त्यामुळे हे जे समाधान आहे किंवा आलेल्या परिस्थितीला सामोरे जाण्याचं धाडस आहे, या गोष्टींना सामोरे जाणे हे आपण स्वतःच करू शकतो. आपल्याला स्वतःलाच आपल्या आयुष्याचं ज्ञान मिळवावं लागेल. आपल्या स्वतःलाच काय न्याय्य आहे आणि काय नाही ते ठरवावं लागेल. आपल्या स्वतःलाच धाडस आणावं लागेल आणि आपल्या स्वतःलाच स्वनियंत्रण कमवावं लागेल. मग जर या गोष्टी स्वतःकडूनच मिळणार असतील तर या गोष्टी इतरांकडून मिळाव्या ही अपेक्षा करणे म्हणजे मूर्खपणाच होईल ना. आयुष्य जगण्यासाठी कोणतं शॉर्टकट नाही. सद्गुणांचं पालन केलं आणि तर्कशुद्ध वागलं तरच सुखी आयुष्य जगता येतं, त्याशिवाय नाही. या व्हिडिओमधून तुम्हाला थोडी तरी स्पष्टता मिळण्यासाठी माझ्याकडून मदत झाली असावी अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.